नवीन विडी घरकुल इथं शो जन्मोत्सव मोठ्या उत्साहपूर्ण वातावरणात संपन्न गोदुताई घरकुल इथं जन्मोत्सव सोहळा संपन्न गोदुताई गृहनिर्माण संस्था व अविभाग गोदुताई गृहनिर्माण संस्था क विभाग व श्री सिद्धिविनायक मित्र मंडळाच्या वतीनं जन्मोत्सव साजरा करण्यात आला यावेळी गोदुताई गृहनिर्माण संस्थेच्या वतीनं प्रमुख पाहुणे म्हणून बापू साबळे विक्रम मुन्ना कलबुर्गी हसन शेख वसीम देशमुख राजेंद्र बालाजी अनिल वासम कादर शेख आदी पाहुणे उपस्थित होते तरी श्री सिद्धिविनायक मित्र मंडळाच्या संस्थापक अध्यक्ष मधु चिल्लार यांच्या वतीनं आलेल्या पाहुण्यांचा शाल फेटा देऊन सत्कार करण्यात आला व शिवाजी महाराजांची आरती करण्यात आली तरी या कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी अनंतपुरे तिप्पन्ना पेदी राजू रवा नितीन माग कम कुमार एलगेटी आदी कार्यकर्ते उपस्थित होते नैयतेचे राज्य या राज्यामध्ये राहणाऱ्या प्रत्येक जाती धर्माला धर्मांना राजेंनी घेऊन चाललेलं आहे पण आजच्या घडीला त्यांचा काहीतरी विद्रुकरण करण्याचा प्रयत्न चालू आहे पण महाराजांची लढाई ही महाराष्ट्राची लढाई दिल्लीसोबत होती त्याच्यामध्ये कुठलाही धार्मिक अँगल नव्हता तिथं काही हिंदू सरदार होते इथं काही मुस्लिम सरदार होते लढणारे दोन्ही वेगळे वेगळे असले तर आज त्याचं एक जातीवाद त्यांच्या नावाने करू लागलेलं आहे पण आपण महाराजांचे मावडे म्हणून अन्यायाच्या विरोधात लढण्यासाठी आपण प्रत्येक वेळी तात्पर्य राहावे आणि आज महाराजांची जयंतीनिमित्त आपण त्यांना कस असतेच्या वतीने अभिवादन करतो आणि बरं आणि मी नवनीतंकम श्रीनिवास गुन्याल आणि महबूब म्हण्याल यांना विनंती करतो की तिने तिघांनी महाराजांच्या प्रतिमेला हार अर्पण या तिघा बी आहे आज बस संस्थे या ठिकाणी जय मार्कंडेय सामाजिक बौद्ध संस्थेच्या वतीने ह्या ठिकाणी सिद्धिविनायक तरुण मुंडा यांच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराजांची तीनशे पंच्याण्णव जयंती आपण आज या ठिकाणी साजरा करतो आहोत ह्या शिवाजी महाराजांच्या आरतीत आलेले आपले बच मुन्ना साहेब कच इंचार्ज देशमुख साहेब कच इंचार्ज साहेब येंटल साहेब आणि जे मंत्री हसन साहेब एस ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष एस केदरबा शेख आणि सिद्धिनायक संस्थापक सिद्धिनायक मंडळाचे संस्थापक अध्यक्ष कमरे मधुकर ठिकाणी जमलेले सर्व आमचे शिवभक्त बंधू भगिंडू आपल्याला सर्वांना माहित आहे छत्रपती शिवाजी महाराजांनी राहतेचं राज्य या ठिकाणी स्थापन केलं स्वराज्य निर्माण केलं आणि स्वराज्य निर्माण करता असताना त्यांना कुठल्याही ठिकाणी जातीचा भेदभाव केलेला नाहीये पगडी जातीला आज, आज या ठिकाणी स्वराज निर्माण केलं तसं आज या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज आरती करण्यासाठी ह्या स्टेजवर अठरा पगडीच्या जातीचे लोक ह्याची आज या आरती केलेली आहे त्यात मराठा आहे मुस्लिम आहे पद्मश्री समाज आहे कुरुमशिट्टी आहे तोगदवीर आहे सुकुन साळी सगळे समाज लोक ह्या ठिकाणी आज छत्रपती